आज प्रतिवर्षीप्रमाणे श्रीमंत दगडूशेठ गणरायाच्या दर्शनाला आणि अभिषेकाला सहकुटुंब, कुटुंबातल्या माझ्या परिवारातल्या सगळ्या सदस्यांच्यासह आम्ही सगळेजण आलो. माझी गेल्या 15 वर्षापेक्षा जास्त वर्षांची परंपरा आहे की गणेश उत्सवामध्ये एकदा सकाळी येऊन आम्ही सर्व परिवार गणरायाला अभिषेक करतो, गणराया चरणी नतमस्तक होतो. मी आज एवढीच प्रार्थना गणरायाच्या चरणी केलेली आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी कष्ट करतोय, काम करतोय, मेहनत करतोय. आमच्या सगळ्या कामाला गणरायाचा भरपूर आशीर्वाद आम्हाला मिळावा आणि महाराष्ट्र सुखसमृद्धीतलं देशातलं पहिल्या क्रमांकाचं राज्य होण्याचा आशीर्वाद श्रीमंत दगडूशेठ गणरायानं आम्हाला द्यावा अशी गणरायाचरणी प्रार्थना.